भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येथील मिलाग्रिस हायस्कूलच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव मोहिमेअंतर्गत भव्य रॅलीचे आयोजन केले होते. देशभक्ती आणि देशप्रेम जनमानसात जागृत करण्याच्या उद्देशाने आयोजित केलेल्या या उपक्रमात 100 विद्यार्थी आणि 50 शिक्षकांसह मुख्याध्यापकांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. यातील 125 फुटी लांबीचा तिरंगा ध्वज लक्षवेधी ठरला. या रॅलीची सुरुवात सर्व सहभागी विद्यार्थी आणि शिक्षकांच्या उपस्थितीत निर्माण भवन येथून झाली. ही रॅली जगन्नाथराव भोसले उद्यानामार्गे पुढे सरकली. मोती तलाव काठावरून मार्गक्रमण करत ही रॅली केशवसूत कट्ट्याजवळील शिवरामराजे पुतळ्यापाशी पोहोचली. या ठिकाणी या रॅलीचा समारोप झाला. या रॅलीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. 125 फुटी लांब तिरंगा ध्वज या रॅलीचे खास आकर्षण ठरला. या रॅलीच्या माध्यमातून मिलाग्रीज हायस्कूलने समाजात देशभक्तीचा संदेश पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न केला. या कार्यक्रमात सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचारी यांचाही सहभाग होता. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक रेव्हरंड फादर रिचर्ड सालदाना, पर्यवेक्षिका श्रीमती संध्या मुणगेकर, मराठी प्रायमरीच्या मुख्याध्यापिका सिस्टर कविता चांदी, इंग्लिश प्रायमरीच्या पर्यवेक्षिका क्लिटा परेरा तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
भारत माता की! भारत माता की! भारत माता की!